फुले यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की पहिल्या काळामध्ये मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता, त्यांना शिकण्याची परवानगी नव्हती. कारण तेथील जे कर्मठ लोक होते, आता मुलींनी सांगितलं, कारण तेथील कर्मठ लोकांना माहित होतं जरी अबला नारी सबला झाली तर ती आपला तबला वाजविल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. त्यांना फक्त चूल आणि मूल हेच त्यांच्याकडे सांभाळलं दिलं जायचं. परंतु प्रत्येक क्षेत्रामध्ये आमची स्त्री आहे. डॉक्टर असो, इंजिनियर असो, कलेक्टर असो, कोणत्याही क्षेत्रामध्ये. पण आमची स्त्री राष्ट्रपतीपर्यंत सुद्धा, द्रौपदी मुर्मू ही आमची, या द्रौपदी मुर्मू ह्या आमच्या राष्ट्रपती, ही आमची स्त्री राष्ट्रपतीपर्यंत देखील पोहोचली आहे. मित्रांनो, प्रत्येक कोणत्याही ग्रंथामध्ये लिहिले की स्त्री पुरुष समानता सांगितलेली आहे. इव्हन स्त्री पुरुष समानता हा ग्रंथ ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला आहे. परंतु आज खरंच समाजामध्ये स्त्रियांना खरंच शिक्षणाचा अधिकार जरी मिळाला आहे तरी मुली शिकत आहेत का? तर नाही. याचं उत्तर नाही येतं. काही भागांमध्ये मुली शिकतात, पण काही भागांमध्ये मुलींना शिकू दिलं जात नाही. आणि आपण मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांनी आपण बघितलं की त्यांनी अन्यायाविरुद्ध लढल्या, त्यांच्यावर इतके अन्याय केले तरी त्यांना डगमगल्या नाही त्या. आणि क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांनी मुलींना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला. त्याच प्रकारे आपल्यावर अन्याय होत असताना आपण
मुलींनी
जरी आपल्याला बालविवाह असो, बलात्कार असो किंवा शिक्षणाचा अधिकार जरी आपल्याला आपले किंवा घरचे किंवा समाज आपल्याला जर देत नसेल तरी आपण न डगमगता शिकलं पाहिजे. एवढं एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
नीतीविना गती गेली आणि गतीविना वित्त गेले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. नमस्कार मित्रांनो, मी नम्रता कदम, इयत्ता 10वी. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज 3 जानेवारी म्हणजेच महात्मा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस, म्हणजेच आज आपण याला बालिका दिवस म्हणून साजरा करतो. मित्रांनो, ज्या काळात स्त्री जन्मली हे शाप मानले जात होते, त्याच काळात सावित्रीबाई फुले यांनी स्त्री ही एक वरदान म्हणून जगवली. त्यांनी पुण्यात मुलींसाठी आज आपली स्त्री त्यांच्यामुळे कोणत्याही पदावर गेलेली आहे. आज राष्ट्रपती देखील आपली एक स्त्रीच आहे. मुलीला फक्त चूल आणि मूल या अंधकाराकडून त्यांनी राष्ट्रपती कोणत्याही उच्च उच्च पदापर्यंत फक्त आपल्या सावित्रीबाई फुले यांनीच पोहोचले. एका दृढ निश्चयाचं ठामपणे असं उदाहरण म्हणजे आपल्या सावित्रीबाई फुले. त्यांनी मुलींना शिकवताना त्यांच्यावर लोकांनी शेण, दगड, गोटे इत्यादी फेकले, त्यांना खूप अशा इजा केल्या, त्यांच्या अब्रूशी लोक बोलले, परंतु त्यांचा दृढ निश्चय घेऊन त्यांनी मुलींना शिकवले, त्यांनी मुलींना सुसज्ज केले आणि एका व्यवस्थित मार्गावर मुलींना नेऊन पोहोचले. आपण या संधीचा सोनं केलं पाहिजे. त्या संधीपासून आपण चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे आणि चांगल्या उच्च अशा पदावर जाऊन टेकलं पाहिजे. हे एवढं जरी केलं तरी सावित्रीबाई फुले यांनी आपल्यासाठी जी संधी उपलब्ध करून दिली त्या संधीचं सोनं होईल आणि त्यांच्या आत्माला, त्यांच्या जीवन.
आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. सर्वप्रथम उद्योजिक जननी सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलाचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाम लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. महात्मा फुले यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत ही सावित्रीबाई यांना वाचायला लिहायला शिकवले. शाळेत शिक्षिका म्हणून सावित्रीबाई.
लग्न त्यापेक्षा 20 ते 25 वर्ष असलेल्या पुरुषांशी ठरले लावून दिले जात होते. त्या महिलांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. त्यांना समाजात मान सन्मान नव्हता. अशा अंधकाराच्या वातावरणात एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचे नाव म्हणजे सावित्रीबाई फुले होय. सावित्रीबाई फुले हे नाव ऐकले की सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर त्यांचे प्रतिबिंब उभे राहते. सावित्रीबाई फुले यांचं आयुष्य समाजसेवेसाठी, स्त्री मुक्तीसाठी व स्त्री शिक्षण.